श्री स्वामी समर्थ मंडळी, रामकृष्ण हरी. सर्व स्वामी भक्तांचे, रामभक्तांचे आपल्या आध्यात्मिक चॅनलच्या वतीने सर्वांचे स्वागत आहे. आज आपण एक स्वामी महाराजांची कथा घेऊन आलेलो आहे. तर सर्वांनी अतिशय सुंदर अशी ही स्वामी महाराजांची कथा आहे. सर्वांनी ही कथा शेवटपर्यंत ऐकायची आहे. चला तर आपण स्वामी महाराजांच्या कथेला सुरुवात करूया. सुनीता नावाची एक स्वामी भक्त स्त्री गरोदर असताना स्वामींचा आशीर्वाद आपल्या नवऱ्या विष्णूबरोबर येते. स्वामी म्हणतात, तुला संतती मिळेल, पण जे काही घेणार आहे ते सहन करण्याची तयारी ठेव. या ताकदीने तिचा थरकंप सुटतो. ती या गोष्टीमुळे फार चिंता करत असे, नेहमी चिंतित राहायची. सुनीताचा भाऊ शिवा जेव्हा स्वामी दर्शनाला येतो तेव्हा स्वामी महाराज त्याला धान्याचे खाली पोते देतात. शिवा त्याला एक स्वामींचा आपल्यावर असणारा आशीर्वाद म्हणून तो घेतो. त्याच्यानंतर सुनीता एकदा विहिरीतून पाणी भरत असताना मनात सारखी चिंतेत असताना तिचा पाय घसरतो आणि ती पडते. त्यानंतर वैद्यबुवा गर्भशिशूचं निधन झालं आहे, गर्भात शिशूचं निधन झालं आहे असं निदान करतात आणि सुनीता ही कधीच आई होणार नाही असं पण ते सांगून टाकतात. हे ऐकून सुनीताला खूप मोठा धक्का बसतो. ती बिचारी खचून जाते. इकडे शिवाच्या शेतात भरपूर पाऊस पडल्याने पीक खराब होते. शिवाचे सर्व स्वप्न धुळीला मिळतात. त्याच्यानंतर त्याच्यावरती एक प्रकारचं धर्मसंकट कोसळते. त्याला देशोधडीला जायची वेळ येते. इकडे सुनीता आपल्या जीवाचा आत्मघात करायला नदीवर जाते, पण अंतर्यामी स्वामी महाराजांना बाळप्पाला वेळेवर पाठवून तिला वाचवण्याचा प्रयत्न करतात, तिला वाचवतात. मग स्वामी आणि बाळप्पामध्ये एक संवाद होतो. स्वामी म्हणतात, बाळ्या, अरे आमचे भक्त असले तरी स्वकर्माने त्यांना प्राप्त झालेले प्रारब्ध त्यांना भोगावेच लागते. त्यावर बाळप्पा म्हणतात, स्वामी यावर काही उपाय नाही का? स्वामी म्हणतात, अरे एकदा पापाचे विपरीत प्रारब्धात बदल झाल्यावर त्या प्रारब्धाला भोगल्याशिवाय पर्याय नाही. सद्गुरू त्या भोगाला मागे पुढे करू शकतात, पण ते प्रारब्ध कधीच चुकत नाही, ते भोगावेच लागते. अरे म्हणूनच आम्ही नामस्मरणात एवढे महत्त्व देतो नामस्मरणाला.
मनुष्याच्या हातून कळत नकळत परिस्थिती वश घेऊन पाप घडत राहतात आणि त्याचं रूपांतर प्रारब्धात न व्हावे म्हणूनच ईश्वर भक्ती करायची असते रे. लोग कहते हैं कि भगवान के यहाँ न्याय में देर है. अरे भगवान सबको समय देता है अपने पाप नष्ट करने का. कंस, रावण, हिरण्यकशिपु सबको दिया, फिर भी वो नहीं माने, उनका संहार किया. बाळप्पा म्हणतात, स्वामी मग अशा विपरीत प्रारब्धात मनुष्याने काय करावे? स्वामी महाराज म्हणतात, अरे जेव्हा सोसाट्याचे वारे सुटते तेव्हा मनुष्य काय करतो? आपली पांघरलेली घोंगडी घट्ट धरतो. पण जेव्हा दुःखाचे वारे सुटते तेव्हा ईश्वराची कास सोडतो. म्हणतो मी देवाचे एवढे करतो, पण माझ्यावर हे संकट का आले? बाळ्या, पण तो हे विसरतो की देवाची भक्ती त्याने आतापर्यंत केली, ती जर त्याने भक्ती केली नसती तर आणखी भयानक संकट त्याच्यावर कोसळलं असतं रे. तिकडे शेत वाहिल्यामुळे शिवा पण खचलेला असतो. त्याची पत्नी त्याचे सांत्वन करते, समजूत काढते. पण मग त्याच्या मनात एक विचार येतो की स्वामींनी आपल्याला धान्याचे खाली पोते देऊन आपल्याला एक खूण केली होती, तीच दिशा स्वामींनी मला दिली होती. आणि तो खंबीर होऊन उठतो आणि आपण आपले आयुष्य पुन्हा उभं करण्यासाठी निघतो. स्वामी त्याला सांगतात, जसा तू खंबीर होऊन स्वतःला सावरले आहे तसंच तुझ्या बहिणीला पण स्वतःला सावरायला सांग, तिला जाऊन काहीतरी बोध कर. पण तिथे सुनीता ही वेड्यासारखी करीत असते, वागत असते ती वेड्यासारखी, आणि वेडेपणाच्या नादात ती चक्क गळफास लावायला जाते. पण योगायोगाने शिवा आणि विष्णू तिथे येऊन तिला अडवतात, तिची समजूत काढतात. तेवढ्यात स्वामी महाराज तिथे प्रगट होतात. सुनीता, मरण सोपं नसतं आणि मरण जीवाच्या हाती नसतं. अरे जर देवाने ठरवलेली वेळ नसली तरी काही केलं तरी सुटका होणार नाही. मरण आपल्या ठरलेल्या वेळीच येणार. अरे आपल्या सासू भावाचा नवरा विचार कर, तुझ्या या चुकीच्या निर्णयामुळे त्यांच्या मनाला काय वाटलं असेल. त्यावर सुनीता म्हणते, स्वामी मला काही कळत नाहीये. स्वामी मला संतती नसल्यामुळे जे दुःख होत आहे त्याचं मी काय करू? तितक्यात शारदा शिवाची पत्नी आपल्या ननंदला आपलं बाळ देते. शारदा म्हणते, हे माझं बाळ घे, याला तू आपल्या मुलासारखं वाढव, याची तुला जास्त गरज आहे. मला काय, मला दुसरं अपत्य होईल.
स्वामी वचनाप्रमाणे सुनीताला संतती प्राप्त होते. सुनीता सावरते आणि आनंदाने पुढच्या आयुष्याची सुरुवात करते. तात्पर्य या कथेतून असं की स्वामी महाराजांवर दृढ विश्वास असणं महत्त्वाचं आहे. प्रारब्ध हे मनुष्याला भोगावेच लागते. स्वामी प्रारब्ध भोगाला पुढे मागे करू शकतात. भक्ती सेवा खूप महत्त्वाची आहे. आपल्या भक्तीमुळे येणारे दुःख संकट जी जितक्या भयानक पद्धतीने येऊ शकतात ती येत नाहीत, आपण हे विसरता कामा नये. सुख असो किंवा दुःख, या दोन्ही वेळेस आपल्या स्वामींवर भक्तीवर ठाम असावे, स्वामी भक्तीवर ठाम असावे. फक्त दुःखातच त्यांची आठवण नको. मरण हे ठरलेल्या वेळेतच येणार, मागे नाही किंवा नंतर नाही, कारण जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा. श्री स्वामी समर्थ. जय श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तो, तुम्हाला जर ही स्वामींची कथा आवडली असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद स्वामी भक्तो. भेटूया आपण अशाच पुढच्या नवनवीन आध्यात्मिक कथेमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार. श्री स्वामी समर्थ.